मालक कुठे आहेत?
मीच मालक आहे. पाणी पाणी आणणार आहे? पाणी
पाणी नको आहे.
नको.
आपण धनाजीराव वाकडे.
हो, आपण
मी मी कोण? आपण ओळखलं नाही?
नाही.
अजब आहे.
अजिबात
ती बाहेर उभी आहे ती मर्सडीज गाडी कोणाची?
नाही, माझी नाही.
तुमची नाही, माझी आहे.
नाही. हो
दिल्ली, कलकत्ता, मद्रास, बेंगलोर इथे मोठमोठी पंचतारांकित हॉटेल्स आहेत.
हो, नाही, माझी नाही, माझी नाही.
कोणाची आहे? तुमची नाही, मग माझी असतील बहुतेक. इंटरनॅशनल कन्स्ट्रक्शन कंपनी कोणाची आहे?
कोणाची असेल, आपल्याला काय करायचं?
माझी आहे.
हा हा,
डॅझलिंग डायमंड ही हिऱ्यांचा व्यापार करणारी सगळ्यात मोठी कंपनी कुणाची आहे?
अर्थात हिऱ्यांची.
माझी आहे. असा मी दानवीर, कर्मवीर, धर्मवीर आणि बरेच काही वीर.
हो
उद्योग भूषण यदुनाथ जवळकर. जरा लांब उभे राहा, जरा लांब उभे राहा, लांब उभे राहा.
हो हो.